नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
अंबड शहरातील भाजपात तीव्र असंतोष, निष्ठावंत कार्यकर्ते डावलून आयात उमेदवारांना उमेदवारी. अंबड शहरातील नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षात मोठ्या प्रमाणात नाराजी उसळली आहे. पक्षाने दीर्घकाळ निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना डावलून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसमधून आलेल्या नेत्यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपाच्या मूळ पदाधिकाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झालाय. अध्यक्षपदासाठी भाजपाच्या श्रीमती देवयानी केदार कुलकर्णी यांनी उमेदवारी देण्यात आली असून त्यांचे संपूर्ण राजकीय आयुष्य काँग्रेस पक्षात गेले आहे. याचवेळी जनसंघापासून भाजपासाठी कार्यरत असलेल्या निष्ठावंत कार्यकर्ते दीपक ठाकूर यांच्या पत्नीला उमेदवारी नाकारण्यात आली. नगरसेवक पदासाठीही अशीच स्थिती दिसून आली. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पूर्वी अध्यक्षपद भूषविणारे काकासाहेब कटारे आणि सुरेश गुढे यांना भाजपाने उमेदवारी दिली. याउलट भाजपाचे सध्याचे नगरसेवक अरुण उपाध्ये आणि औदुंबर बागडे यांना संधी नाकारली. या निर्णयांमुळे स्थानिक लोकप्रतिनिधी नारायण कुचे यांनी मुस्कटदाबी सुरू केल्याच्या चर्चा शहरात आहेत. त्यामुळे मूळ भाजपामध्ये तीव्र असंतोष वाढला असून तो मतदानातून दिसून येईल असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. दुसरीकडे माजी मंत्री राजेश टोपे यांनी सर्वसमावेशक नेतृत्व उभे करत विविध समाज घटकांना प्रतिबं प्रतिनिधित्व दिले आहे. त्यांनी शहरातील जनतेच्या प्रश्नांसाठी सतत धावून जाणारे, विकासाची तळमळ असलेले शिवप्रसाद चांगले यांना उमेदवारी देऊन दमदार पर्याय उभा केलाय. टोपे यांच्या विकास कामांच्या बळावर अंबड शहरात परिवर्तन अटळ असल्याची चर्चा जनतेत सुरू आहे. सध्या पैशांच्या जोरावर निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न, निष्ठावान कार्यकर्त्यांना पायदळी तुडवणे आणि घरातीलच मंडळींना उमेदवारी देणे या भूमिकेबद्दल भाजपात जोरदार नाराजी असल्याचे दबक्या आवाजात बोलले जात आहे. या असंतोषाचा परिणाम मतदान पेटीत दिसेल अशी चर्चा शहरभर आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.